Watching State Channel. नमस्कार मी सलोनी खिंडारी ए टी व्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं व्यापाऱ्यांचा अवमान केल्याचा काँग्रेसचा आरोप केले जोडे मारो आंदोलन महासभेत बेताल बोलणाऱ्या राष्ट्रवादी नगरसेवकांचा बोलविता धनी नगरकरांना माहिती आहे किरण काळे नुकत्याच झालेल्या मनपा महासभेमध्ये सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे असणारे पण विरोधी पक्षनेते पदावर असणारे नगरसेवक संपत पारसकर यांनी व्यापारी कधीपासून गरीब झाला व्यापारी गरीब असतो का व्यापारी गरीब झाला म्हणजे आपण इतर सगळे भिकारी झालो असं म्हणत शहरातील सुमारे चाळीस हजार व्यापारी दुकानदारांचा अवमान केल्याचा गंभीर आरोप शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केलाय राष्ट्रवादीचे नगरसेवक कुमार वाकडे यांनी व्यापाऱ्यांनी पैसे भरलेच पाहिजेत असं म्हणत पवारांना शुल्क वसुलीसाठी सभागृहात आग्रह धरला यावरून काँग्रेसनं आडते बाजार दाळमंड इथं राष्ट्रवादीच्या बॅनरला जोडे मारो आंदोलन केलंय राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा बोलविता धनी कोण आहे हे नगरकरांना असा बोलताना काळे यांनी मनोज दशरथ शिंदे संजय शिंदे विलास उबाळे सुनील क्षेत्रे अल्तमश जरीवाला गणेश चव्हाण चंद्रकांत उजागरे उषाताई भगत सुनीताताई भाकरे मनसुख संचेती रतिलाल भंडारी विकास भिंगारदिवे गौरव घोरपडे इंजिनियर सुजित क्षेत्रे किशोर कोतकर प्रशांत जाधव सुधीर लांडगे सोफियान सय्यद शंकर रोहिदास भालेराव राहुल सावंत आदींसह काँग्रेस कार्यकर्ते आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यावेळी व्यापाऱ्यांचा अवमान करणाऱ्या राष्ट्रवादी गद्दार गटाचा निषेध असो व्यापाऱ्यांवर व्यावसायिक परवाना शुल्क वसुली लादणाऱ्या राष्ट्रवादी गद्दार गटाचा अधिकार असो या घोषणांनी बाजारपेठेचा परिसर तणाून गेला होता शहर काँग्रेसनं सभागृहातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नगरसेवकांच्या व्यापारी विरोधी वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलाय यामुळे व्यापारी दुकानदारांसह मुख्य बाजारपेठे सावेडी केळगाव उपनगरातील व्यावसायिक यांच्यामध्ये संतप्त प्रक्रिया उमटत असल्याचा दावा काँग्रेसने केलाय या व्हिडिओमध्ये राष्ट्रवादीचे नगरसेवक कुमार वाकळे म्हणतात व्यापाऱ्यांकडून वसुलीचा निर्णय कायम राहू द्या व्यापाऱ्यांनी पैसे भरलेच पाहिजेत हे सगळ्या सुविधा घेतात स्ट्रीट लाईट ड्रेनेज लाईन स्वच्छतेचे कर्मचारी ते घेतात तर नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणताना दिसत आहेत की बाजारपेठेचे व्यापारी यांचे कंबरडे मोडले आहे ग्रामीण भागातून येणाऱ्या ग्राहकांचे प्रमाण ऐंशी ते नव्वद टक्के कमी झालंय त्यामुळे व्यापार वाढीसाठी मनपानं व्यापाऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे याचा खरपूस समाचार किरण काळे यांनी आंदोलन आंदोलनावेळी घेतलाय महानगरपालिकेची शेवटची महासभा नुकतीच त्या ठिकाणी पार पडली अत्यंत खेदाची गोष्ट आहे की महासभेमध्ये त्या <plate> ते ठिकाणी ची नगर शहरातले सुमारे चाळीस हजार व्यापारी दुकानदार जे आहेत त्या ठिकाणी त्यांच्या संदर्भामध्ये अत्यंत चुकीची त्या ठिकाणी वक्तव्य ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवकांकडे त्या ठिकाणी केली गेली आपल्या सगळ्यांना hmm. कल्पना आहे की महानगरपालिकेची आणि स्थायी समितीची जी महासभा झाली होती म्हणजे मार्च महिन्यामधली स्थायी समितीची सभा त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांकडनं दुकानदारांकडनं त्या ठिकाणी रुपये पंधरा हजार पर्यंतचा परवाना शुल्क पर वसुली करायचा निर्णय घेतला गेला त्यानंतर महासभेने देखील तो निर्णय त्या ठिकाणी पारित केला आणि या निर्णयावरती सूचक बनून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे त्या ठिकाणी सारसनगर प्रभागाचे जे नगरसेवक आहेत प्रकाश भागानगरे हे त्या ठिकाणी सूचक म्हणून आहेत आता सारसनगर प्रभागात पुढं आहे हे सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे शहराचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी स्वतः राहतात त्यांच्या घरातले देखील उमेदवार त्या ठिकाणी नगरसेविका आहेत ते, ते, ते त्या व्यापाऱ्यांची त्या ठरावरती ते सूचक त्या ठिकाणी आहेत विशेष म्हणजे परवाची जी महासभा झाली त्या महासभेमध्ये जे सूचक मोदय आहेत भागानगर आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गंधार घटाचे नगरसेवक त्यांनी त्या ठिकाणी असं काही भाषण सुरू केलं की बाबा व्यापाऱ्यांचं कंबळ मोडलेलं आहे त्याच्यामुळे व्यापाऱ्यांकडे त्या ठिकाणी अशा प्रकारची वसुली करू नये त्यांच्या माणस उभं राहिला पाहिजे त्यामुळे तुमचा डबल ढोलकी कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी उभा झालेला आहे दुसरी कदाचित गोष्ट महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचे जे सभापती राहिलेले आहेत आणि नगरसेवक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार घटाचे सावळी उपनगरातले कुमारवाकडे म्हणून तरी तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की व्यापाऱ्यांकडून या मताचं म्हणे की व्यापाऱ्यांकडनं त्या ठिकाणी पैसे घेतलेच पाहिजेत व्यापाऱ्यांकडनं कर वसूल केलाच पाहिजे व्यापारी त्या ठिकाणी ड्रेनेज लाईट वापरतात व्यापारी त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट वापरतात स्वच्छतेचे कर्मचारी वापरतात अरे तुम्ही हे विचार याचा केला पाहिजे की आज बाजारपेठेमध्ये रस्ते तुम्ही देऊ शकलेले आज बाजारपेठेमध्ये धुळीचं एवढा साम्राज्य आहे त्याच्यामुळे बाजारपेठेचा व्यापार हा ठप्प झालेला आहे व्यापारात काही देत तर काही नाही तुम्ही ड्रेनेज देता असं म्हणता स्ट्रीट लाईट म्हणता या शहरातल्या पद जो घोटाळा आहे तो सगळ्या नगरकारांना माहिती आहे संबंध नगर शहर अठ्याऐवशन रुपये खर्चू देखील त्या ठिकाणी अंधारामध्ये आणि या सगळ्यामध्ये आज बाजारपेठेचा धंदा पन्नास टक्के

विरोधकांचा खरा आवाज उठवणार कसा जनतेच्या प्रश्ना वाचा फुडणार कसं तर हे विरोधी पक्षने संपत बारसकर नावाचे जे आहेत ते त्या ठिकाणी म्हणतात की व्यापारी कधीपासून गरीब झाला व्यापारी गरीब आहे का व्यापारी जर गरीब असेल तर आपण म्हणजे इतर काय बिघडी आहेत अरे हे बोलताना तुम्हाला काहीतरी ज्ञानाची नाही तर मनाची वाटली पाहिजे की तुम्ही व्यापाऱ्यांचा आव्हान करता अपमान करता मुळात हे नगर शहर जे ते दोन चाकावर चाललेलं आहे एक चाक म्हणजे या इथली एम आय डी सी शक्य आणि दुसरं चाक म्हणजे या शहरातली बाजारपेठ आणि व्यापारी आहे जर व्यापाऱ्याने तुम्हाला उद्ध्वस्तच आहे व्यापाऱ्याला तुम्हाला लावायचं आहे तर हे पाप तुम्ही करता लक्षात घ्या या, या शहराची जर बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तर या शहरात या बाजारपेठेवरती अवलंबून असणारे वेगवेगळ्या दुकानांमध्ये काम करणारे या ठिकाणी हजारो त्या ठिकाणी कामगार आहेत त्यांचं हातावरती पोट आहे कुणी महिला कर्मचारी कामगार आहेत कुणी पुरुष कर्मचारी कामगार आहेत तुमच्या या चुकीच्या निर्णयामुळे करक, करक या सगळ्या हजारो गोरगरीब कामगारांवरती देखील त्या ठिकाणी त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार आहे त्यामुळे अशा पद्धतीनं व्यापाऱ्यांबद्दल अन्याय करत अपमान करत त्या ठिकाणी वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाचा निषेध या ठिकाणी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेसने आम्ही केलाय माझा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे की स्वातंत्र्याने आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतली किंवा व्यापाऱ्यांचा परवा शिक्षक केलं पाहिजे व्यापारी संघटनांनी त्या ठिकाणी बैठक घेतली दोन दिवसाचा धरला काँग्रेस पक्षाने धरलं त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये देखील दिले तर दिली या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खासदार गटाची नगरसेवक महानगरपालिकेची काही भूमिका घेतात महासभेमध्ये सगळ्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा नगर शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खतदार गटाचा आमदार आहे शहराचे लोकप्रतिनिधी हे याच्या मागचे सूत्रधार आहेत मूळ आणि त्यांना या शहरात व्यापाऱ्यांना मोडून काढण्याचं काम करायचं आहे त्यांना या शहरातली बाजारपेठून काढायची आहे कारण की त्यांचं आणि काही बिल्डर लोकांचं त्या ठिकाणी संगण मत आहे त्यांचं असं मत आहे की या ठिकाणी वेगळ्या भागामध्ये जे काही मोठमोठ्या स्कीम चालले आहेत मोठमोठे मॉलची कामं चाललेत गँग या शहरामध्ये काम करते त्या गँगनी जे जे काही उद्योग गेलेत त्या सगळ्या उद्योगाच्या माध्यमातून त्यांच्या स्कीमला गिराईक मिळायला पाहिजे त्यांच्या स्कीममधल्या या ठिकाणीच्या दुकानांना व्यापाऱ्यांनी दुकानं विकत घेतली पाहिजेत आणि या सगळ्यातनं जर ही बाजारपेठ शहरातली ध्वस्त झाली तरच तो धंदा वाढल म्हणून यासाठी हे पाप जे त्या ठिकाणी सुरू आहे मी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना इशारा देतो की तुम्ही तुमची घेतलेली भूमिका ही अत्यंत चुकीची आणि अन्यायकारक आहे व्यापाऱ्यांचा अपमान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गद्दार गटाने या शहरामध्ये केलेला आहे काँग्रेस तो कदापि कपून घेणार नाही या शहरातल्या व्यापाऱ्यांच्या दुकानदारांच्या पाठीशी सातत्याने ठामपणे उभे राहायची भूमिका मी काँग्रेस पक्षाची राहणार आहे